हृदयरोग, रक्तदाब, मधुमेह, किडनीचे विकार, मेंदूचे विकार, पॅरालिसिस, लकवा, पोटाचे विकार, दमा आणि फुफ्फुसाचे विकार, विषबाधा, सर्पदंश अशा सर्व आजारांवर आधुनिक पद्धतीने उपचार. तसेच ICU, echocardiography, stress test, ECG, X-ray, ventilator, central oxygen, 2D echo, digital X-ray, CT scan, pathology lab अशा सर्व सुविधा एकाच छताखाली उपलब्ध करून देणारे डॉक्टर शरद पवार यांचे जत super speciality hospital, Satara road, Jat.
जत एसटी आगारातील एसटी पतसंस्थेची निवडणूक बिनविरोध, कार्यकर्त्यांनी केला एकच जल्लोष. जत एसटी आगारातील एसटी कर्मचारी सहकारी पतसंस्थेची पंचवार्षिक निवडणूक बिनविरोध पार पडली. एसटी कामगार सेनेचे या पतसंस्थेवर निर्विवाद वर्चस्व राहिले. ही निवडणूक बिनविरोध पार पाडण्यात संस्थेचे माजी चेअरमन महेश पाटील यांनी मोलाची भूमिका बजावली. यामुळे पतसंस्थेवर सेना संघटनेचे निर्वाद वर्चस्व सिद्ध झाले. निवडणूक ही फार प्रतिष्ठेची व चुरशीची झाली होती. यावर मात करत विजयश्री सेनेला खेचून आणण्यात माजी चेअरमन महेश पाटील व नवनिर्वाचित सदस्यांचे योगदान खूप महत्त्वाचे आहे. बिनविरोध निवडून आलेले संचालक पुढीलप्रमाणे: महेश रावसाहेब पाटील, प्रकाश चौगुले, बसन्ना माळी, हमीद मुल्ला, मुरग्याप्पा बिराजदार, तुकाराम मदने. विबज गट मच्छिंद्र बंडगर, महिला राखीव जयश्री पवार, अंजना चौगुले, अनुसूचित जाती गट सुरेश कांबळे, इतर मागास गट महादेव माळी यांची निवड झाली. या निवडीनंतर कामगार सेनेच्या समर्थकांनी गुलालाची उधळण व फटाका यांची आतिषबाजी केली. नूतन संचालक यांचा सत्कार जत नगर परिषदेचे माजी बांधकाम सभापती भूपेंद्र कांबळे यांनी केला. यावेळी यशवंत शिंदे, रमेश मिसाळ, एम. आर. कोळी, कुणाल शिंदे, सचिव गिरीश कुलकर्णी व सभासद मोठ्या संख्येने
Press the bell icon on the YouTube app and never miss another update.